इथं जवळजवळ आम्हाला 3 तास व्हायला आलं, पण आमचं काम अजून काय झालं नाही. 3 कधी वाजता आणि लंच टाईम कधी व्हायचा. हे समोर आहे RTO. बाकी रूल्स तर मी सगळं सांगलं त्यांना, तरी पण अजून एक्स्ट्रा क्वेश्चन. आणि आपला भाऊ फुल कटाळला आहे आज, कारण आज जवळजवळ आमचं 6 तास गेलं. आता आम्ही 4, 4:15 वाजायला आलो इथं. तर आपला भाई एकदम हिरो हिरो दिसतंय. हो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे RohanRiya Vlog's. तर मॉर्निंग झालेली आत्ताच, आता म्हणजे कधीच झाले, एक दीड तास झाला उठून, आंघोळ वगैरे केली. अजून नाश्ता नाही केला. नाश्ता म्हणजे चाय तर पिला मी, पण अजून पेटपूजा नाही झाली. तशी सुकट भाकरी आहे, पण सुकट भाकर मी दुपारी खाईल जेवताना. तर आता काहीतरी फ्राय वगैरे करतो, कटलेट्स वगैरे पटापट. मम्मी तर गेले बाहेर आणि रिया पण तिकडे आहे, सो मलाच करायला लागतं या. आणि तसं पण ब्लॉग पण इम्पॉर्टंट आहे. सो जे होतं तेच दाखवतं. Daily routine, daily routine, daily routine नुसतं. <laughs> काहीतरी कंटेंट द्या आम्हाला, कायच ना सुचत या ब्लॉगच्या नादात. काय करावा डेली रुटीन. सो चालू करूया, बघू आता हा ब्लॉग छोटा होता का मोठा होता आहे, पण जवळजवळ 10 मिनिटाचा मी ब्लॉग करायचा ट्राय करील. हा जेवढा होईल तेवढा दाखवेल. तोपर्यंत तुम्ही कनेक्ट राहा आणि कमेंट करा की तुम्हाला कोणत्या प्रकारचे ब्लॉग पाहिजेत, प्रँक किंवा एखादा काय गेम वगैरे. प्रँक करायचं का यावर? <laughs> बघूया, ते आल्यावर करू प्रँक.
अभी मजा आएगा ना.
सो कटलेट्स घेतल्यात मी, आता तेल पण ठेवलं गरम करत, ते यान टाकतो. हे पूर्ण बर्फ झालं यांचं. सो जास्त नाही घेतलं मी ते खायला, तीन चार घेतल्यात, जेवायचा पण आहे नंतर. सो आता ते फ्राय होतील. थोडासा गॅस करूया फास्ट. नीट करायला लागते, आता तेल उडतो तो, अंगावर उडतो तेल हाताबितावर. सो थोडंसं लांबूनच करतोय. तर चला, आता 2 मिनिटांनी ते होतील फ्राय वगैरे, मग नाश्ता करून घेऊ. 2 का 5 मिनिट फक्त मी किचनमध्ये राहिलो आणि मला घाम फुटला. लेडीज लोक कशा करत असतील ना, सर्वांना सॅल्यूट आहे तुमच्या, जे तुम्ही करता एवढी मेहनत किचनमध्ये. तेल उडतं नुसतं बाबा. व्हिडिओ ठेवतो मी करायचा, नाही तर माझ्या हाताबिता उराचा.
सो गाईज, कटलेट्स तर झाल्यात रेडी मस्तपैकी. आता खातो आणि बघूया अजून काय करतो पुढे आपल्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग तर मी स्टार्ट केला आहे. आणि बाहेर बघू शकता रोजच्या प्रमाणे किती ऊन आहे. बाहेर फिरणं म्हणजे तापमान एवढं वाढलं आहे ना गाईज, पाणी पित राहा. तसं तुम्हाला सांगायची गरज नाही, पण पाणी खूप इम्पॉर्टंट आहे. सो आता हे खाऊन वगैरे घेतो. जास्त ना फ्राय केले, चारच आहेत, कारण नंतर जेवायचं पण आहे. आता हे खाल्ल्यावर जेवण ना जात. आणि बघू आपला डॉगी आहे का ना आज. नाही वाटतं, तिकडं काम चालू आहे पाट्यांचं. ती आईच्या मेहनत करतो. सो गाईज, ही जी खिडकी आहे ना, यातून आमच्या मांजर सगळ्या आतमध्ये येतात. म्हणजे इथं माझी गाडी गाडी असते खालती, गाडीवरून चढून आतमध्ये येतात. तर इथं जरा मी आता काहीतरी सेफ्टीसाठी लावतो, जेणेकरून ते येणार नाही. कारण बाई आमच्या बाईचा पाळणा इथंच असतो खालती या जागेवर, आणि ते अशा उड्या मारतात. सो सेफ्टीसाठी करतो हे सगळं. गाडी पण हटू शकतो मी, पण गाडी कशी डोळ्यासमोर पाहिजे मला, साईडला लावलो नजर वगैरे नाही जात. सो ते लावून घेतो, ते काहीतरी कवर वगैरे करतो. पुट्टा आहे माझ्याकडे एक, तो असा लावतो. तर जो मी इथं पुट्टा लावलेला होता तो त्याचा काही फायदा झाला नाही, तर मी ना गाडीच काढून टाकली, कारण मांजर इकडं उडी मारून आली आतमध्ये. सो पुट्टा लावून काही फायदा झाला नाही आपला. मी गाडी त्या साईडला लावली परत, तिकडं ठेवले. इकडं असलं म्हणजे डायरेक्ट अशी नजर जाते ना बेडरूममधनंच. सो गाडी स्टार्ट करून बघली मी, गाडी तर ओके, फक्त बॅटरीचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं बंद आहे गाडी. काही ना होईल ते आपली थोड्या दिवसानंच. सो चलो, एक काम तर झालं आपलं. मी फायनली बाईक माझी तिकडंच ठेवली आता उभी, आता तिकडंच राहू दे तिला, कारण त्या बाईकवर ना आमच्या मांजरी विंजरी खिडकीतून येतात. मग ते आता रिया वगैरे येणार आहे, तिला आणायला जायचे, शुक्रवारी जाणार आहे आणि संडेला आम्ही घरी येऊ. सो बाईचं पालना वगैरे इथं असतो आणि मग त्या मांजरी वगैरे खिडकीतून येतात ना, उड्या टाकतात डायरेक्ट, तो प्रॉब्लेम आहे. त्या साईडनं आला तर काय प्रॉब्लेम नाही, पण सेफ्टीसाठी केला हे सगळं. सो आता थोडीशी जिम वगैरे करतो. अजूनपर्यंत आपली घरीच जिम चालू आहे. 10 दिवसानंतर लावेल कुठेतरी बाहेर, बाहेर जॉईन करेल 10-15 दिवसात. तोपर्यंत कनेक्ट राहा तुम्ही.
सो गाईज, सर्वांना गुड आफ्टरनून. तुम्ही बोलत असाल मगाशी तर गुड इव्हिनिंग बोला ना, आता गुड आफ्टरनून कसं काय? तर हा दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे, कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करतोय. तो आता बसलोय जेवायला, मस्तपैकी चिकन आहे आणि थोडासा भात घेतला आहे, अर्धी भाकर आणि कांदो आपला आपल्याला लागतो चिकनसोबत. सो झालं जेवण वगैरे एकदम फिनिश रपारप. तर आता जेवल्यानंतर मी चाललो आहे आता बाहेर, कळंबोलीला चाललो आहे, थोडंसं काम आहे माझं RTOचा. RTOचं म्हणजे रिक्षाचं काम आहे. बॅच वगैरे माझा आज होईल बहुतेक. सो त्यांचा कॉल आला होता एजंटचा, तर जाऊन येतो आता, पटापट निघतो. सो काही जेवण वगैरे झालं, आता निघतो मी, RTOला चाललो आहे कळंबोलीला. सो भाऊ येतो घ्यायला, तर बघू आज काम होतं का नाही. तर आलोय RTOला आता जस्ट. आता इथं बराच टाइमपास, आवाज तर येत नसेल बहुतेक, हवेचा येत. सो कनेक्ट राहा आपल्यासोबत.
2 hours later.
इथं जवळजवळ आम्हाला 3 तास व्हायला आलं, पण आमचं काम अजून काय झालं नाही. एक्झाम वगैरे दिली म्हणे, तरी पण अजून वेगवेगळे क्वेश्चन येतात समोर. तर आता लंच टाईम झाला आहे, तर थोडासा आता लंच टाईम झाल्यानंतर बोलवलं देवी, बघू काम होतं का नाही. बाकी रूल्स तर मी सगळं सांगलं त्यांना, तरी पण अजून एक्स्ट्रा क्वेश्चन विचारतो पोलीसवाला, काय करायचं समजा ना. तर कोणची रिक्षा आहे काय माहिती, या रिक्षा बसलो आता आम्ही टाइमपास करत. 3 कधी वाजता आणि लंच टाईम कधी वाजता. हे समोर आहे RTO कळंबोलीचा. तर बघू आता कधी काम होतं आपला. हां,
2 hours later.
So झालं आहे आता काम आणि आता निघालं घरी जायला. आता संध्याकाळी 4 वाजून गेलं, तर बराच टाइमपास झाला आणि काम आपलं झालेलं आहे ओके. आता बघू मंगळवारी बोलवलं आहे, तर जाऊया आता घरा. कळंबोलीचं सिग्नल जाम हार्ड, फुल ट्रॅफिक असते इथं भाई. 1.5 मिनिटाचा सिग्नल आहे हो.
आता परत एक सिग्नल भेटला आम्हाला.
You don't want my heart, you don't want my love. You just want me crying over you. You don't want my heart, you don't want my love. You just want me crying over you. And I'm thinking about you.
थंड घेतलाय थोडासा, नाश्ता करायचा आम्हाला. सो आलोय आता ढाब्यावर आलोय आम्ही. भूक लागली जाम, जेवून नव्हतं गेलो. तर आता इथं थोडाफार खातो काय ते राईस वगैरे. आणि आपला भाऊ फुल कटाळला आज, कारण आज जवळजवळ आमचं 6 तास गेलं. आता आम्ही 4, 4:15 वाजायला आलो इथं. तिथून आम्ही काहीतरी 3:45ला निघलेलो. तर बराच टाइमपास झाला. आता बघू, पूर्ण काटायला होतं, कारण 6 तास जाम होता ना. तर आता खातो आणि निघतो. नॉर्मल कोल्ड्रिंक घेतले दोघांना, जास्त नाही, एक एक पिणार आहोत आणि काहीतरी खाऊ आणि जाऊ.
A few moments later.
चला तर खाऊन वगैरे झालं आहे मस्त, बाकी खाल्ला, नाश्ता वगैरे केला आणि आता चाललो आहे सलूनला, कारण उद्या जायचे डोंबिवली जायचे, कारण संडेला रियाला आणायचे. सो उद्याच जायचे, त्यामुळं चेहरा वगैरे क्लीन करायचे. तसं मी चिकनाचे माहिती आहे तुम्हाला. तर जस्ट झालो आम्ही चिकना चिकना, याला बघू शकता आता. तर आता चाललो घरी. आता आपला भाई एक हिरो हिरो दिसत आहे. तर आता जातो घरी पटापट आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर सुद्धा करा. Bye bye, tata, see you.
If you wait for, if you wait for, if you wait for, if you wait for.